चला कोण आलंय? आत्या आल्यात होय. आत्या जत्रेला आत्या, परत न दीदी. काय नाव आहे हिचं? पिंकीच नाव आहे का नाही? माझं पण आधी तसंच होतं, तिचं पण आता असंच आहे. आणि खरं खरं नाव ग शाळेतलं? वैष्णवी. तर चला, आणि इकडं आमचा भैया आहे, आमच्या भैयासारखाच आहे होय. <laughs> माझ्या भावाचं पण नाव भैयाच आहे या. पिंकी भैया तसंच काम आहे. मी पिंकी, आमचा भैया, आणि मोठ्या बहिणीचं दीदी या, आणि ह्यांचं बाय या, असं काम आहे तिघ जण. तर हाय तर चालल्यात ही आता जेवण वगैरे केलं. कशी झाली ती भाजी काय? हा टेस्ट वगैरे मस्त. आईंच्या हातचं कसं चवदार सगळं असतं तसं काम आहे या. तर ही चालल्या धारा काढायच्यात का घरी जाऊन? मामा आहे तर मामाला लावून दे बरं का पण. हा मामाला म्हणावं बोलावलं या, या म्हणून जेवण करून जावा. आत्या हाय तर आज मुक्कामी आमच्यातच. हा आत्या हाय आता, आत्याला दोन दिवस लावत नाही, तेवढं ऍडजस्ट करा तुमची तुम्ही. <laughs> सगळं झाल्याशिवाय नाही, <laughs> पुढल्या वर्षी. बर बर, तर चला चालल्यात ही परत अजून इकडं. आयो काय चाललंय आत्याचं? आणि कोण असेल हो भाची, बरोबर का? आत्या भाचीचं काय चाललंय? काय चाललंय शुभ्रा? शुभ्रा इकडं बघ की.
नाही हेल्मेट घालायचा
<laughs>
नाही तुला कुणाला दाखवायचं घरनं जाताना ते दे त्याला हेल्मेट द्यायचा.
हा आमच्या संदीप भाऊ लय शिस्तीला लागल्यात खरंच. अहो मी दोन तीन वेळेस बघितलंय ना, हेल्मेट घालून येत्यात जात्यात.
नाही पहिलं स्कूटीवर अं, मी आता एवढं सामान्य झालं घालत नव्हतो, नाही हेल्मेट शिवाय घालत
हा.
पहिलं अर्ध होत तसं.
नाही.
अर्ध का?
काचच.
हा, हा. <laughs> बघा सासूबाईला सगळं माहिती
अगं काय होती भाजी पाहिजे.
मी माझ्याकडं प्रत्येक क्वालिटीचं म्हणजे असं अक्कच उघडायचं पुन्हा ते तसलं म्हणजे दोन तीन प्रकारचे हेल्मेट.
या. चला हा भाऊंचं संभाषण ऐकू द्या. काय म्हणता?
काय असतं हेल्मेट असलं ना, समजा आता हे विषय काढू नये पण सांगतो, धडकलं ना महत्वाचं म्हणजे डोक्याला मार लागला की माणूस एक तर मरतो तरी, नाही तर सिटी स्कॅन लय खर्च म्हणजे.
हा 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 सांगा. हा हा
पण हेल्मेट असलं ना मामा, हिथून खाली जास्त करून काय होत नाही आणि माणूस वाचतो.
हा बराबर बराबर.
पण डोक्याला लागलं की डॉक्टरचा पहिलाच मुद्दा असतो की सिटी स्कॅन करायला लागेल, नाकातनं किंवा कानातनं रक्त आलं की मग ते कधी खर्च करायचा.
बर बर बराबर आहे.
मला अनुभव नाही, मी ज्याला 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 दवाखान्यात नेलंय का,
<laughs> त्याच्या बराबर तुम्ही आता काय
आणि प्रत्येकाचा चेहऱ्याचा असं नाक तरी वाकडं, इथं इथं वाकडं, होट तुटलेला असा होट वाकडा,
अरे इकडे बसवायचा होता ना.
बोलवे. चला तर उजेड केलाय
अगं असा होट तरी वाकडा म्हणजे.
मग देख ना पण सगळं निघून जातोय.
आणि आणि हे काय काय लोक हेल्मेट का घालत नाही, ह्याच्या मागचं कारण काय, घरनं निघाल्यापासून त्याला सगळ्याला मिरवायचं असतं, दाखवायचं असतं हिरो निघालाय.
<laughs> हा हा <laughs>
मामा खरं सांगतो, म्हणजे दावायचं असतं की मी निघालोय.
बर बर असू द्या
हा मा माझे माझा एक प्रकारचं म्हणजे माझं म्हणणं प्रत्येकाचं हे असतं.
की हेल्मेट घाला, बरोबर आहे, चांगली गोष्ट आहे. सगळ्या जणांनी हेल्मेट घाला. ऐका होय सासूबाई. हा
हा आणि माझं म्हणणं आहे सरकारने दहा हजार रुपये दंड ठेवावं जे हे जे हेल्मेट घालत नाही त्याला.
दहा हजार <laughs>
डॉक्टरला द्यायचं ते डॉक्टरला जाऊ दे.
चला जायचं का? <laughs> सरकारला दहा हजार द्यायचं ते डॉक्टरला द्यायचं का?
डॉक्टरला जाऊ देत की मग.
एकूण एक झालं नाही.
डॉक्टर की कराय पण लय पैसे जातात.
बर चला की मग हेल्मेट आणायला
कुठं गाडीत चालवत नाही.
त्यांना आणावं लागेल की एक.
होय सोना, किती पंधरा मिनिटाच्या अंतरावर जातो इथं.
<laughs>
मी हेल्मेट किती नाही, मी चार ते पाच हेल्मेट मोडली की सगळ्यांची.
नाही हेल्मेट असावं भाऊ, कधी जायचं आणाय?
दत्ताचं एक मोडलं, गोट्याचं एक मोडलं, माझं एक मोडलं.
दुसऱ्याचीच होय.
<laughs>
नाही नाही नाही, त्यांची काय आहे, घरात नाही अशी बॉक्समध्ये शो साठी ठेवलेली असतात.
हा मग मी घेऊन येतो म्हणावं.
हा, पण मग माझं कसं वापरून वापरून जुनं होतं, सहा सात आठ महिन्यात किराच पडतात, मग
<laughs> ह
लयच भारी खेळा येतं या.
बर बर असे चला.
घेऊन यायचं.
तर इकडे मामा पण आल्यात. होय मामा, मामाला नको नको म्हणलं होतं तरी बोलून बोलून घेतलंय आम्ही, या म्हणून या, तरी मामी नाहीत आल्या.
मामा काय म्हणतात?
ह्यावेळेस प्रसाद आलाय तर असू दे, पुढच्या वेळेस मामी येतील. असं फेरा हेरा फेराचं काम आहे. आणि हो का इकडं काय केले तुम्ही म्हणता,
आता चांगली खेळते नाही तर लय रडायची. कसं काय?
प्युअर लोणच्याचा आंबा आणलाय.
अरे नंबर घ्या मित्रांनो.
चला कसा आहे प्युअर क्वालिटीचा छान असा सोलापूरवरून आंबा आणलाय वडिलांनी माझ्या आणि भावाने घेऊन आल्या ते. आणि पाड लागलेला तुम्ही म्हणता हो का, ही पिकलेला आंबा आहे.
हा ना.
हो का, दबतोय का नाही? पाडाचा आंबा लोणच्याला असतो, त्याच्यामुळं तुम्हाला प्रूफ म्हणून ती पण दाखवलं. आणि किती आणले बघा. हो का, एक दोन तीन चार पाच सहा. आणि अजून कुठं टाकलं हो का? टिपाडा टाकलं का? बॅलर एक भरलाय अजून. किती तरी अजून कमीच पडतील, पण तात्पुरतं. परत ना मामाकडे टाकली ऑर्डर. होय मामा, आंबे तेवढे बघून ठेवा आमच्यासाठी, काय असतील ती तिकडं.
हा. आणि
शुभ्रा आली आमच्या आंब्यापाशी. होय शुभ्रा, काय आणले बाळा आपण लोणचं करायसाठी? आ छान असं मस्तपैकी पाट्यावलं लोणचं तुम्हाला खायला भेटेल. काय आणले काय कसं आहे ग? तुम्ही म्हणता चला तर तिकडे हो का, इथं एक टिपाड भरून ठेवलंय. कसं टिपाड लांब लांब इथं, आणि इकडे एक राहिलेलं शिल्लक भरून. हो का, हो का, किती आंबे ते ही खाली गेलं तर माझ्या हाताला पण नाही येणार. टिपाडा टाकले मस्त असं. ही पाला आंब्याचाच पाला आहे बघा, असं छानपैकी तुम्हाला लोणचं बनवून भेटेल असं वाटतंय. तर बाय सगळ्यांना कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आणि छान असं सगळं सामान चुलीवरलं भाजून पाट्यावरती वाटून छान असं दोन वर्ष टिकणारं लोणचं आपल्याकडे मिळेल. ज्यांना कोणाला घ्यायचे त्यांनी ऑर्डर टाका. मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी झिरो आठ त्र्याण्णव झिरो नऊ आणि दुसरा एक व्हॉट्सअप नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट तीस चौऱ्याऐंशी एकोणतीस. तर पटापट ऑर्डर टाका, कारण की लोणचं पटापट संपतंय. आजच घरी येऊन जवळजवळ दहा माणसांनी इथले इथं जत्रा आहे म्हणून घेऊन गेल्या तर लोणचं. तर बाय बाय. चला कोण आलं?
नको.
शुभ्रा.
शुभ्रा आमची शुभ्रा.
हाय हाय म्हणा की सगळ्यांना भाऊ.
हाय म्हणाव, सासरवाडीत आलो.
हाय की नाही?
अहो संध्याकाळी जायचंय म्हणून आणलीच नाही का?
शुभ्रा आमची शुभला. मित्रांनो, तुम्ही बघते काय
काय?
सगळेजण व्हिडिओ बघतात हा.
बया, काय माहिती बघतात का काय?
भाऊंच्या कृपेने होय शुभ्रा.
कशी लढायला लागली बघ की, कशी रडते बया, कसला राडा केला कपड्यात.
हा मामा हिनं ओली होऊन आली तिथं आंब्यात.
हा, असं शुभला हिलो मध्येच बघतो.
कोण आहे ग मामा? मामा आला मामा.
नमस्कार सर्वांना. तुम्हाला म्हणलं होतं का मी तर काही व्हिडिओ काढणार नाही, पण बघा.
पण अस्मिता नक्की काढल होय. आणि थंबनेलला आमच्या भावा बहिणीचा फोटो नक्की लावा, म्हणजे लोकांना कळल की भाऊ आला.
हा
म्हणजे रोज येतो पण पण व्हिडिओ काढा टाइम नसतो,
हा
काय होतं त्यांना
कधी गडबड असती
काढतो की, पण त्यांना बघाय गावात
अभिमान वाटतो की आपण
हो, कधी आम्ही घरी नसतो.
त्यांना ते दिसत नाही ग.
हा तसं होतं. तर असू द्या.
तीन दिवस आपण कामावर कामावर गेलो
आणि झाला तर मस्तपैकी मामा हा भाऊ आल्या ते सगळ्यांना दाखवलं.
तिकडे मामा आल्यात, मामा दाव, संध्या आलाय. हम्म. ये की रे, ये प्रसाद.
प्रसाद हाय, ये ये प्रसाद.
काय झालं, अंधारच पडला आता.
उशीर झाला हो.
जीव जीव आली की
आणि ताई
ते अंगारचं बघ की तेवढं.
रेशमा इथं सकाळ
हो इथं
जा की मोर.
काय बोलली बघा कशी
तुम्हाला माहिती का नाही बघावं तरी.
शेतच आहे ना वाटतं.
हाय तर हाय तर हा हाय तर की तिकडे गेलेत आता.
होय रे सोन्या, अरे ते गदाचं बघ की.
तिकडे गेला का?
आ
जा की गद.
गज अजून राहिलाय म्हणा.
मग काय म्हणतो परसाद?
भाऊ
आत्या हाय का बघ.
वेब सिरीज मधला गज
हो
तसाच आहे अजून.
हाय का
की त्याला म्हणावं का रेस मला पटवाय पाहिजे तेवढा.
तसाच ठेवला आम्ही, अजून कापलाच नाही आठवण.
कापायचंय कापायचंय कापू असू द्या. काय झालं?
अग कापायचंय आता, रेसमाल पटावली, आता अण्णाला शुभ्र पटवस तर तसंच ठेवायचं ते.
हा कापू.
तुझ्या ध्यानात कसं येईना?
होय शुभला, शुभला लय बारकी पोरगी.
अण्णा दाजी किती मोठा आहे म्हणा, हाय का नाही?
हा हा असू दे,
करा ह्यांना भांडण.
असू द्या. तर बाय सगळ्यांना छान असं जेवण करतो मस्तपैकी.
असू दे. नाही नाही बाय नाही, तिकडे मामी दाव, संध्या आले दाव, सगळे एका व्हिडिओ मध्ये दाव, कोण कोण पाहुणे आले दाव.
हा सगळ्यांना दावा. आंबे मा आत्या आल्या तर इथं. परत अजून अश्विन ताई हाय करा.
हा बक्की आहे, बक्की अशी नाही.
हाय हाय अश्विन ताई.
सकाळी सकाळी चालेल.
नेलं सोडा.
आणि तिकडे संदीप भाऊ येत, रेशमा ताई तिकडे गेले ते.
आणि रेशमा कुठे गेली? कुठं? तिकडं काय?